नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Gangadhar Gadade तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत एका अतिशय मोठ्या आणि ऐतिहासिक योजनेविषयी. राज्य सरकारची कृषी समृद्धी योजना. या योजनेमुळे शेतकऱ्यांना ड्रोन, शेततळे, बी बी एफ यंत्र आणि शेतकरी सुविधा केंद्रांसाठी मोठं अनुदान मिळणार आहे. म्हणजेच आधुनिक शेतीचा मार्ग आता प्रत्येक शेतकऱ्याच्या दारात येतोय. तर चला एक एक करून जाणून घेऊया या योजनेचे सगळे फायदे, पात्रता आणि अर्ज प्रक्रिया आणि अनुदान दर. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीस या वर्षासाठी कृषी क्षेत्रात मोठी गुंतवणूक जाहीर केली आहे. शेती उत्पादन वाढवणे, उत्पादन खर्च कमी करणे आणि हवामान बदलाला तोंड देण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञान वापरणे हे या योजनेचे प्रमुख उद्दिष्ट आहे. योजनेअंतर्गत चार मोठे घटक आहेत. पहिला घटक म्हणजे ट्रॅक्टर चलित रुंद सरी वरंबा बी बी एफ यंत्र, दुसरं म्हणजे वैयक्तिक शेततळे, तिसरं म्हणजे शेतकरी सुविधा केंद्र, चौथं म्हणजे मुख्यमंत्री शेतकरी ड्रोन योजना. या सर्व घटकांसाठी मिळून तब्बल रुपये पाच हजार सहाशे अडुसष्ट कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे. स्वरूपात सुरुवात करूया पहिल्या घटकापासून. बी बी एफ यंत्र म्हणजे रुंदी सरी वरंबा यंत्र. हे यंत्र पिकांच्या लागवडीसाठी सरी आणि वरंबा तयार करतं, ज्यामुळे पाण्याचा निचरा चांगला होतो आणि उत्पादनात वाढ होते. या योजनेअंतर्गत राज्यभरात पंचवीस हजार बी बी एफ यंत्राचा पुरवठा आहे. प्रत्येक यंत्र दर हंगामात सुमारे शंभर हेक्टर क्षेत्रावर काम करू शकतं. याचे अनुदान यंत्राच्या किमतीच्या पन्नास टक्केपर्यंत किंवा कमाल सत्तर हजार रुपये सत्तर हजार रुपयापर्यंत फायदे आहेत. बियाण्याचा वापर तीस टक्के ते चाळीस टक्केने कमी आणि उत्पादनात पंधरा ते वीस टक्के वाढ, म्हणजेच कमी खर्च आणि जास्त नफा. आता दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे शेततळे बांधकाम अनुदान. शेततळे बांधकाम अनुदान पाण्याच्या कमतरतेपासून संरक्षण मिळावे म्हणून राज्य सरकारने चौदा हजार वैयक्तिक शेततळ्यांना मंजुरी दिली आहे. अनुदान दर सोळा हजार आठशे एकोणसत्तर ते एक लाख सदुसष्ट हजार शेततळ्याच्या आकारानुसार नि देण्यात येत आहे. तर याचे निकष काय आहेत? तर जमीन काळी चिकन माती असावी, नाल्याच्या प्रवाहात किंवा दलदली शेततळे बांधता येणार नाही. ही योजना पावसावर अवलंबून असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी वरदान आहे. यानंतर तिसरा घटक म्हणजे शेतकरी सुविधा केंद्र. राज्यात एकूण दोन हजार सातशे अठ्ठ्याहत्तर सुविधा केंद्रे उभारली जाणार आहेत.
ही केंद्रे म्हणजे शेतकऱ्यांसाठी सर्व सेवा एकाच छताखाली देण्यात येणार आहे. याचा अनुदान व खर्च किती आहे तर ते जाणून घेऊया. एकूण प्रकल्पाचा खर्च तीन कोटी रुपये, शासन अनुदान मर्यादा ही एक कोटी ऐंशी लाख एवढी इतकी आहे. तर याच्या सुविधा: मृद परीक्षण प्रयोगशाळा, जैविक खत उत्पादन केंद्र, ड्रोन व अवजारे भाड्याने देण्याची सेवा, शीतगृहे व साठवण सुविधा, कीड नियंत्रण व पोषण घटक विक्री म्हणजेच गावागावात आधुनिक शेतीसाठी लागणाऱ्या सर्व गोष्टींचं केंद्र तयार होणार आहे. आता सर्वात चर्चेतील योजना म्हणजे मुख्यमंत्री शेतकरी Drone योजना. शेतीत आता ड्रोन तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी पाच हजार ड्रोन देण्यात येणार आहेत. अनुदानाचा दर आहे कृषी पदवीधरांसाठी पन्नास टक्के किंवा कमाल रुपये पाच लाख इतके आहे, तर इतर लाभार्थ्यांसाठी चाळीस टक्के किंवा कमाल रुपये चार लाख अर्ज आहे इतके आहेत. तर अर्जाची प्रक्रिया ही एक नंबर, अर्ज MahaDBT पोर्टलवर करावा. दुसरा म्हणजे निवड प्रथम येणाऱ्यास प्रथम लाभ तत्वावर केली जाईल. अर्जदार राज्यातील सातबारा धारक शेतकरी असावा. ॲग्रीटॅक नोंदणी क्रमांक आवश्यक असणे. शेतकरी, शेतकरी गट किंवा एफ पी ओ एस अर्ज करू शकतो. अनुदान थेट बँक खात्यात जमा होते, डी बी टीद्वारे जमा होईल. ही संपूर्ण योजना म्हणजे महाराष्ट्राच्या कृषी क्षेत्रासाठी एक मोठं पाऊल आहे. या योजनेमुळे शेतीतील उत्पादन खर्च कमी होईल, उत्पादन वाढेल, आधुनिक तंत्रज्ञान गावागावात पोहोचेल, स्थानिक रोजगार निर्माण होतील आणि शाश्वत शेतीला चालना मिळेल. तर मित्रांनो, ही होती राज्य सरकारची कृषी समृद्धी योजना दोन हजार पंचवीसची सविस्तर माहिती. ही योजना नक्की शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तुमच्या गावातील शेतकरी मित्रांसोबत पाठवा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलला असाच शेतकरी योजनेवरील अपडेटसाठी धन्यवाद. जय जवान, जय किसान.